नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वडवणी, जिल्हा बीड या ठिकाणी जात आवक आलेली चौऱ्याण्णव क्विंटल, कमीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीत दर सात हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी आवक आलेली एकशे आठ क्विंटल, कमीचा दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी आवक आलेले दोन हजार नऊशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती मांढळ या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल.